आणि दुसरं भजन आम्ही गाणार आहोत, संत एकनाथ महाराजांचा अभंग, राम नाम वदता वाचे सुकृत जोडे पै पुण्याचे. भैरवी थाटात आहे. ऐसा नामाचा महिमा न कळेची आगमा निगमा. आगमा निगमा म्हणजे पुराण शास्त्र आणि वेदशास्त्र या कोणालाच कळत नाही. नामे तारिले पातकी वंद्य जाहले तिही लोकी. रामनामानं अत्यंत पाप केलेले तारून टाकले आणि त्यांचं जगामध्ये कीर्ती झाली. म्हणजे आपण प्रभू रामचंद्राचा विषय आला की त्यांचं चरित्र ज्याने लिहिलं त्यांची नक्कीच आठवण आपल्याला येते. वाल महर्षी वाल्मिकी ऋषी शेवटच्या वेळीत म्हणतात, एका जनार्दनी नाम सुखा चैतन्य निजधाम. सुख पाहिजे असेल तर आपल्याला रामनामाच्याच मागं लागावं लागेल, असं एक संत एकनाथ महाराज म्हणतात. गाण्याचा प्रयत्न करीत आहोत. हार्मोनियमची साथ नसल्यामुळे स्वर इकडे तिकडे जाऊ शकतात. राम नाम वदता वाचे, राम नाम वदता वाचे, राम नाम वदता वाचे, राम नाम वदता वाचे. सुकृत जोडे पै पुण्याचे, सुकृत जोडे पै पुण्याचे, पै पुण्याचे. ऐसा नामाचा महिमा, ऐसा नामाचा महिमा, ऐसा नामाचा महिमा. सुकृत जोडे पै पुण्याचे, सुकृत जोडे पै पुण्याचे, पै पुण्याचे. ऐसा नामाचा महिमा, महिमा न कळेची आगमा निगमा, न कळेची आगमा निगमा, आगमा निगमा, ऐसा नामाचा महिमा, ऐसा नामाचा महिमा, ऐसा नामाचा महिमा. आगमा निगमा, आगमा निगमा, आगमा निगमा, ऐसा नामाचा महिमा, ऐसा नामाचा महिमा, चा महिमा. नामे तारिले पातकी, नामे तारिले पातकी,
नामे तारिले पातकी, नामे तारिले पातकी,
नामे तारिले पातकी, वंद्य जाहले तिही लोकी, वंद्य जाहले तिही लोकी, तिही लोकी, ऐसा नामाचा महिमा, ऐसा नामाचा महिमा, ऐसा नामाचा महिमा. न कळेची आगमा निगमा, आगमा निगमा, नामाचा महिमा, ऐसा महिमा. एका जनार्दनी नाम, एका जनार्दनी नाम,
एका जनार्दनी नाम, एका जनार्दनी नाम,
एका जनार्दनी नाम, एका जनार्दनी नाम,
एका जनार्दनी नाम, एका
जनार्दनी नाम. सुखा चैतन्य निजधाम, सुखा चैतन्य, सुखा चैतन्य, सुखा चैतन्य निजधाम, सुखा चैतन्य निजधाम, निजधाम. ऐसा नामाचा महिमा, ऐसा नामाचा महिमा, ऐसा नामाचा महिमा. कळेची आगमा निगमा, आगमा निगमा, आगमा निगमा, ऐसा
ऐसा नामाचा
महिमा. श्री राम जय राम जय जय राम,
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 श्री राम जय राम जय राम श्री राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम जय जय राम. सियावर रामचंद्र की जय. श्री राम जय जय राम. श्री राम जय राम जय जय राम. कौशल्या सुत श्री रामचंद्र की जय. श्री राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम जय जय राम.